विवेकवर्धनी माध्यमिक विद्यालय देवणी येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती व सजावट कार्यशाळा संपन्न वर्धनी माध्यमिक विद्यालय देवणी तालुका देवणी जिल्हा लातूर येथे आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पर्यावरणपूरक गणेशमूर्ती व सजावट साहित्य निर्मिती कार्यशाळा संपन्न झाली या कार्यशाळेचे अध्यक्ष मुख्याध्यापक श्री नंदकुमार पटवारी सर व प्रमुख पाहुणे पर्यवेक्षक श्री दत्ताजी अचवलकर सर हे उपस्थित होते पर्यावरणपूरक गणेशमूर्ती निर्मिती संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तथा पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनविण्याचे प्रात्यक्षिक श्री अमोल जाधव सर यांनी केले तर सजावट साहित्य निर्मिती संदर्भात मार्गदर्शन व प्रात्यक्षिक कला शिक्षिका श्रीमती रेखाताई जाधव यांनी केले या कार्यशाळेमध्ये विद्यालयातील इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला कार्यशाळेत निर्माण केलेल्या गणेश मूर्तीचे प्रदर्शन भरवून उत्तम सजावट साहित्य व पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनविलेल्या विद्यार्थ्यांचा इयत्तेनुसार प्रथम क्रमांक काढून गौरव करण्यात आला यामध्ये हारनोळे आनंदी इयत्ता पाचवी सय्यद जैन जब्बार इयत्ता सहावी कोळेकर करण खंडेराव इयत्ता सातवी अष्टुरे मयुरी सतीश इयत्ता आठवी कोतवाल प्रेरणा देवीदास इयत्ता नववी कारभारी श्रावणी विजयकुमार इयत्ता नववी ही कार्यशाळा यशस्वी पार पाडण्यासाठी विद्यालयातील श्रीमती रंजना कोयले श्री विलास बिर्गे श्रीमती जयमाला पाटील श्रीमती सुनंदा कासले श्रीमती बहिणाबाई पाटील श्री दयानंद मेत्रे श्री विनोद पुरी श्री योगेश पटवारी श्री प्रमोद जवळगेकर श्री शंकर बिरादार श्री अविनाश पाटील श्री सतीश पाटील श्री अभंगराव बिरादार आदींनी सहकार्य केले कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सांस्कृतिक विभाग प्रमुख विलास बिर्गे यांनी केले तर आभार श्रीमती सुनंदा कासले यांनी मांडले yeah